आज अशा चित्रपटाबद्दल सांगणार आहे आणि खरंच काही चित्रपट असे असतात जे लाखो वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज करत असतात. तसंच एक चित्रपट म्हणजे तुंबाड. आता त्यावेळी तुंबाड हा चित्रपट थिएटरमध्ये न पाहता आल्याची खंत मला सगळेच जण करतात. आजकाल तर एक दोन वर्षात नाही तर तीन चार महिन्यातच चित्रपट बनवून रिलीज पण होतात, पण तुंबाड चार वर्ष नाही, पाच वर्ष नाही, तब्बल सहा वर्ष बनवायला लागली. या चित्रपटाचे डायरेक्टर राही अनिल बर्वे यांनी भरपूर अडचणीचा सामना करावा लागला. बऱ्याच वेळी अपमानसुद्धा सहन करावा लागला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुंबाडसारखा चित्रपटसुद्धा आजकालच्या नावाजलेल्या डायरेक्टरांनी नकार दिला होता. एक आश्चर्य हे पण आहे की आतापर्यंत तुम्ही कधी ऐकलंय का की एका चित्रपटासाठी कोणी आपलं राहतं घर आणि स्वतःची गाडी विकली असेल? अशा सगळ्या अडचणीला सामोरं जाऊन तुंबाडच्या टीमने अनहोनीला होनी करून दाखवलं. त्यांच्या मेहनतीमुळे आपल्याला तुंबाडसारखा मास्टरपीस पाहायला भेटतो. आज आपण तुंबाडच्या मागचा तुंबून तुंबून ठेवलेला इतिहास आणि त्यासाठी लागणारी मेहनत काय होती हे पाहून घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Bollywood ki jay. तुंबाडची कथा ही राही बर्वेच्या मित्राने महाराष्ट्रातील नागझिरा अभयारण्यामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये रात्रीच्या वेळी ऐकवली होती आणि त्यामुळे तो खूपच घाबरला होता. काही काळाने राहीने ती कथा प्रत्यक्ष वाचलीसुद्धा होती, पण तेव्हा त्याला एवढं भीती वाटली नाही. त्यामुळे राहीला कळालं की ही कथा भयानक नाही, पण त्याच्या मित्राने ज्या पद्धतीने सांगितली त्यामुळे त्याला खूप भयानक वाटली. मग राहीला कल्पना आली की या कथेवर काम केले पाहिजे आणि त्यामुळे एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये राहीने पहिला ड्राफ्ट बनवला. तेव्हा त्याचे वय अवघे अठरा वर्ष होते. तुम्हाला म्हणून सांगतो की राहीची मांझा नावाची चाळीस मिनिटाची दोन हजार पाचला एक शॉर्ट फिल्म पण आली होती, जिने अनेक अवॉर्ड्स मिळवले होते. मांझा फिल्मच्या सक्सेसमुळे राहीला मोठी फिल्म बनवण्याचे धाडस झाले. राहीच्या मित्राने सांगितलेली स्टोरी त्याच्या डोक्यातून काही जात नव्हती, म्हणून त्याने दोन हजार नऊ आणि दहाला म्हणजे नऊ दहा महिन्यामध्ये जवळजवळ सहाशे पन्नास पानाची स्टोरी बनवली होती, ज्या चित्रपटाचे काही सीनला स्क्रेचमध्ये बनवून ठेवले होते. राहीने तर चित्रपट बनवण्याची शपथ घेतली होती, पण त्याला कोणी प्रोड्युसर भेटत नव्हते, कारण आत्तापर्यंत यासारखी कधीच कुठली फिल्म बनवली नव्हती. बरं, व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओच्या खाली बघा, सबस्क्राईब केलं आहे का नाही. जर केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यामुळे मला मोटिवेशन भेटत राहते नवीन नवीन व्हिडिओ बनवायचे. चला पुढे पाहूया. राही भरपूर प्रोड्युसरकडे गेला, पण कोणीच मनावर घेत नव्हते. काही स्टोरीमध्ये चेंज करायला सांगत होते, तर कोणी त्या चित्रपटामध्ये आयटम सॉन्ग ॲड करा हे सांगत होते. काही जण तर म्हणायचे की ही स्टोरी भारतीयांसाठी नाहीच, भारतीय प्रेक्षक याला प्रतिसाद देणारच नाही, तुमची स्टोरी तुम्ही हॉलिवूडमध्ये का देत नाही हे पण सांगायचे. एका इंटरव्ह्यूमध्ये राहीने ही कबुली दिली की भारतातल्या सात मोठ्या दिग्गज निर्मात्याने त्यांची फिल्म नाकारली. दोन हजार आठला अनुराग कश्यप राहीकडे गेले, कारण त्यांनी त्याची मांझा शॉर्ट फिल्म पाहिली होती आणि त्यांना ती खूप आवडली होती. जेव्हा तुंबाडची स्टोरी अनुरागने ऐकली तेव्हा त्याला खूप आवडली आणि त्यांनी सामील होण्याचा निर्णय घेतला. त्याच्या पाठोपाठ गुनीत मोंगा ही चित्रपटामध्ये सामील झाली. दोन हजार आठमध्ये या चित्रपटाचे ॲक्टर म्हणून नवाजुद्दीन सिद्दीकी यांना कास्ट केले गेले होते, म्हणून त्यांचे काही ऑडिशन सुद्धा घेतले होते. पण चित्रपटाचे शूटिंग सुरू होण्या अगोदरच प्रोड्युसरने माघार घेतली.
त्यामुळे नवाजुद्दीन सिद्दीकी हे सुद्धा चित्रपटापासून दूर गेले. दोन हजार बारापर्यंत चित्रपटाचे शूटिंग सुरू व्हायचे, पुन्हा बंद पडायचे, पुन्हा सुरू व्हायचे, पुन्हा बंद पडायचे. पण दोन हजार तेरामध्ये शिप ऑफ थेसिस नावाची फिल्म आली होती, ज्यामध्ये सोहम शहाने काम केले होते. त्याचा अभिनय राहिल बर्वेला खूपच आवडला होता, त्यामुळे त्यांनी फिल्ममध्ये त्याला घेण्याचा निर्णय केला. आणि जेव्हा सोहमने ही स्टोरी ऐकली तेव्हा त्याला खूपच आवडली होती ही स्टोरी. तो म्हणतो की आत्तापर्यंत मी अशी स्टोरी कधीच मोठ्या पडद्यावर पाहिली नाही. त्यामुळे सोहम शहाने हा पिक्चर प्रोड्यूस करण्याचा सुद्धा विचार केला. तेव्हा तो चित्रपटाचा हिरोही होता आणि आता प्रोड्युसरही झाला होता. जेव्हा ह्या चित्रपटाची पहिली स्टोरी लिहिली होती तेव्हा त्याला तीन वेगवेगळ्या भागामध्ये डिवाइड केलेलं गेलेलं होतं. त्यामध्ये विनायक नावाचं पात्रही नव्हतं. पण जसं जसं चित्रपट बनत गेला तसं तसं त्यामध्ये चेंजेस करण्यात आले होते. दोन हजार बारामध्ये तर फिल्म पूर्ण होऊन एडिट सुद्धा करून झाली होती, पण टीमला ती आवडली नव्हती. त्यासाठी त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला की फिल्म पुन्हा करायचा आणि काही स्टोरीमध्ये बदल करून पुन्हा शूट करायचा. बरं, एक सांगतो की या चित्रपटाची कथा नारायण धारप यांच्या अनोळखी भाग तीन मध्ये आजी जिला भूताने झपाटले आणि बळी या दोन कथेवरून घेतलेली आहे. या चित्रपटामध्ये तुम्ही पाहिलं असणार की खूप जुना बॅकग्राऊंड दाखवलेला आहे, म्हणून या चित्रपटाचं लोकेशनही तसं हवं होतं, म्हणून महाराष्ट्रामध्ये शोधाशोध सुरू झाली. या चित्रपटामध्ये जो भव्य दिव्य वाडा दाखवला आहे तो पुण्याजवळचा सरदार पुरंदरे वाडा आहे. त्या वाड्यात चित्रपटाचे अनेक सीन शूट करण्यात आले आहे. त्याचबरोबर छोटा विनायक ज्या घरात राहत होता ते घर सातारा गावातील सातगाव येथील डोंगर येथे होते. तसेच चित्रपटामध्ये जो विनायक आहे त्याचा वाडा दाखवला आहे तो वाईच्या गावातील इनामदार यांचा वाडा आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डरवरील सोडेगाव हे तुंबाड गाव म्हणून दाखवण्यात आले आहे. ही सर्व लोकेशन शोधण्याचे काम लोकेशन मॅनेजर विकास देवकरने खूप छान पद्धतीने पार पडले. भरपूर चित्रपटाचे सीन हे गावाच्या लांब शूट करण्यात आले आहेत. या चित्रपटाचे काही लोकेशन असे होते जिथे अख्ख्या आयुष्यात कधीच शूटिंग झालेली नव्हती. त्याचबरोबर तुंबाडच्या टीमने मोबाईल टावर आणि विजेचे वायर हे आधुनिक साधने दिसणार नाही याची पुरेपूर काळजी घेतलेली दिसते. या फिल्मच्या स्टोरीमध्ये अस्तरचा श्राप तुंबाडवासींसाठी वरदान आहे आणि त्यामुळे हस्तरचं मंदिर बांधण्यासाठी देवी देवतांचा क्रोध तुंबाडवर पावसाच्या स्वरूपात बरसत आहे, म्हणून अख्ख्या चित्रपटामध्ये पाऊस पडताना दिसत आहे. तुंबाडमधील पावसाचे सीन हे तीन चार पावसाळ्यामध्ये शूट करण्यात गेलेले आहे. त्यामुळे त्यांना प्रत्येक सीनसाठी आभाळाकडे पाहावं लागत आणि वाट पाहावं लागायची पावसाची. कधी ढग येतील, कधी पाऊस येईल ह्याच प्रतीक्षेत ते नेहमी राहायचे. ह्या चित्रपटाचा हिरो आणि प्रोड्युसर यांनी या चित्रपटासाठी तब्बल अठरा किलो वजन वाढवले होते आणि ते तसंच मेंटेन सुद्धा ठेवले होते जोपर्यंत शूटिंग होत नाही तोपर्यंत. त्याचबरोबर सोहम शहाने चित्रपटासाठी रोम क्लिमिंगचा सुद्धा क्लास केले होते. सोहम हा हरियाणामधला होता म्हणून त्याची भाषा सुद्धा हरियाणवी होती, त्यामुळे त्याचा टोन महाराष्ट्रातील मराठीसारखा येत नव्हता, म्हणून त्याने एक ट्रेनरची मदत घेऊन त्याचा टोन सुधारला. एका इंटरव्ह्यूमध्ये सोहम सांगतो की त्याने या चित्रपटासाठी फ्लॅट आणि कार सुद्धा विकली आहे. या चित्रपटामध्ये राघव विनायक आजी यांना शांत झोपण्यासाठी सो जा वरना हस्तर आ जाएगा या डायलॉगचा सुद्धा वापर केला आहे. यामध्ये जो हस्तर होता तो आधी काळ्या रंगाचा होता, त्यानंतर तो रंग बदलून लाल करण्यात आला. हस्तरचा आवाज भयानक यावा म्हणून स्टुडिओमध्ये वेगवेगळे प्रयोग करण्यात आले. एका इंटरव्ह्यूमध्ये सिद्धार्थ जाधवने हेही सांगितले होते की त्याला या चित्रपटामधील हस्तरचा अभिनय भेटला होता. त्यासाठी त्यांनी भरपूर ऑडिशन सुद्धा दिले होते. दोन हजार तीन मध्ये पूर्ती देवीच्या गर्भासाठी एक वेगळा सेट तयार करण्यात आला होता. त्याआधी तो केव्जमध्ये करण्याचा विचार होता, परंतु नंतर तो बदलून मुंबईमधील बत्तीस बाय बत्तीस सात हजार स्क्वेअर फीट एरियात बनवण्याचा ठरवला. या चित्रपटामध्ये बालविनायक पात्रासाठी रत्नागिरी येथील धोंडीराम जुगलीकरने अभिनय केला आहे आणि विनायकचा मुलगा पांडुरंग या पात्रासाठी जो मुलगा निवडला होता त्याने ऐन वेळेत माघार घेतली, म्हणून वाराणसीमधल्या मोहम्मद सलीमने हे पात्र साकारले आहे. शूटिंगमध्ये भरपूर गॅप पडत होता, त्यामुळे मुले हळूहळू मोठी होत होती. नुसती मोठी होत नव्हती, तेव्हा त्यांचा आवाज सुद्धा वाढत होता. तोपर्यंत चित्रपटाचा भरपूर भाग शूट झाला होता, त्यामुळे तुंबाडच्या दोन्ही पात्राचा आवाज डब करण्याचा विचार केला गेला. त्यासाठी दोन्ही पात्राचा आवाज एकाच मुलाने डब केला आहे आणि इतक्या छान पद्धतीने डब केला गेला आहे की कोणाला कळालेच नाही की त्या दोन पात्राचा आवाज एकाच मुलाने दिला आहे. तो आवाज मल्हार दामले यांचा आहे. अजून एक कहाणी जी कोणालाच माहीत नाही की मोहम्मदने पांडुरंगचा रोल तर केलाच आहे, पण त्या चित्रपटामध्ये सगळ्यांना भीती वाटेल अशी ती आजी, तिचाही रोल मोहम्मद यांनीच केला आहे. त्यासाठी मोहम्मदला प्रोस्थेटिक मेकअप करावा लागायचा, त्यासाठी त्याला सहा तास लागत होते. तुंबाडमधला आजीचा आवाज सगळ्यांना थरकाप उडवणारा आहे. तो आवाज डबिंग आर्टिस्ट रत्नाबाई भट्टाचार्य व रघुवीर यादव यांचा मिश्र आवाज आहे. कारण आजीमध्ये दोन वेगवेगळी व्यक्तिमत्व होती, एक लाचार मृत्यूची भीक मागणारी आणि दुसरी जिच्यामध्ये एक दानव दडलाय. आणि महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटाच्या म्युझिकसाठी आधी ए आर रहमानचा विचार झाला होता, पण कुठल्या ना कुठल्या कारणाने ते शक्य झालं नाही. या चित्रपटाचं टायटल ट्रॅक हे अजय अतुल यांच्याकडून घेतले आहे. या चित्रपटामध्ये व्ही एफ एक्सचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. त्यासाठी स्वीडनच्या एका कंपनीला याचे काम दिले होते. तसेच सुरुवातीला या चित्रपटाचे नाव पहाड पांगेरा हे ठेवण्यात आले होते, पण राही याला त्यांच्या मैत्रिणीकडून एक सल्ला आला होता की याचे नाव फक्त तीन अक्षरीच असलं पाहिजे आणि त्यांच्याजवळ श्रीमान नारायण यांचे तुंबाडचे खोत नावाचे पुस्तकही होते, म्हणून राहीने तात्पुरत्या स्वरूपात तुंबाड हे नाव ठेवले. पुढे ते तसेच नाव कायम ठेवले. तुंबाड या चित्रपटामध्ये तीन पिढ्याची कथा सांगितली आहे. पहिली पिढी सरकार, जो आपलं संपूर्ण आयुष्य खजान्याच्या लालसीपोटी त्याला शोधण्यात घालून देतं, आणि दुसरी पिढी ही विनायकची, हा खजान्याच्या लालचीपोटी आपल्या आईला दिलेले वचन तोडून पुन्हा तुंबाडला जातो. आणि तिसरी पिढी म्हणजे पांडुरंग, हा तर त्याचा पुढचा विचार करत होता. एक सीन आहे त्या चित्रपटामध्ये, जेव्हा विनायक त्याच्या गावी पुन्हा जातो तेव्हा आजीला जीवन दाखवले आणि तिच्या शरीरावर भले मोठे एक झाड उगवले आहे, पण तिचे हृदय हे धडधड करते हे दाखवण्यासाठी नळ्यांचा वापर सुद्धा केला गेलेला आहे. या चित्रपटामध्ये थ्रिलर, हॉरर आणि मिस्ट्री हे तीन अंगे एकामागून एक अंग बदलताना दिसतात. अशा या तुंबाडची शूटिंग पंधरा मे दोन हजार पंधराला पूर्ण झाली होती, पण त्याच्या एडिटिंगला तब्बल तीन वर्षे लागली होती. इतक्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तुंबाड ही मूवी बारा ऑक्टोबर दोन हजार अठराला थिएटरमध्ये रिलीज झाली.
सात आठवडे हा थिएटरमध्ये लागल्यानंतर ॲमेझॉन प्राईम या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर ही रिलीज करण्यात आली. म्हणून लोकांनी थिएटरला न जाता ओ टी टीवरच पाहण्याचा निर्णय घेतला. आता हे ऐका, या चित्रपटाचा शेवट तिथं होणार होता जिथे विनायक पांडुरंग त्या पूर्वी देवीच्या गर्भात उतरतो आणि त्यांच्याकडे पिठाच्या एकापेक्षा जास्त बाहुल्या असतात. मग त्यांना तिथे गेल्यानंतर कळतं की हस्तर हे एक नाही अनेक आहेत आणि मग पुढे चालून चित्रपटाचा शेवट बदलण्यात आला. पण त्या चित्रपटाच्या प्रोड्युसरला ते शेवट लालची चक्र तोडताना दाखवायचं होते, म्हणून त्याने दोन एंड बनवले, ज्यामध्ये विनायक आजी बनतो व त्याला भर पावसात पांडुरंग ओढत ओढत नेत असतात. तेवढ्याच भारत सरकारची गाडी येते. पण तुंबाडच्या टीमने दुसरा एंड फायनल केला, ज्यामध्ये विनायक पूर्णपणे भाजलेला असतो, मरणाच्या उंबरठ्यावर असतो. त्यावेळी सुद्धा लालचीपणा सोडत नाही. हातात सोन्याच्या मोहरा पांडुरंगाला घेण्यासाठी म्हणतो, पण त्याचा मुलगा ते मोहरी घेत नाही. आणि त्यामुळे विनायकच्या चेहरा एक विलक्षण आनंद दाखवण्यात आलेला आहे की विनायक जितका लालची असतो तेवढा त्याचा मुलगा नाही. त्यातून तुंबाडच्या टीमने एक संदेश दिला आहे की लालच ये बुरी बला आहे, इससे दूर ही. भारतातली ही पहिली फिल्म होती जिने पंच्याहत्तरव्या व्हेनिस फेस्टिवलमध्ये बेस्ट क्रिटिक्समधले दाखवण्यात आला होता आणि या फिल्मला अनेक सदुसष्ट वेगवेगळे अवॉर्ड सुद्धा भेटले आहेत. बरं, या चित्रपटाचं सिक्वल येणार की नाही असे बरेच प्रेक्षक म्हणत असतात, पण राही बर्वे यांनी सरळ नकार दिला आहे. पण सोहम शहाने अपडेट देताना म्हणला की या मूवीच्या सिक्वलवर काम चालू आहे, लवकरच येईल, पण यामध्ये तो स्वतः नसणार आहे. हा चित्रपट फक्त पाच कोटीमध्ये बनला आहे, पण याने वीस कोटीचा गल्ला जमवला. पण आता एक शेवटचा प्रश्न की तुंबाड गाव खरंच आहे का? याचं उत्तर होय आहे. महाराष्ट्रातल्या रत्नागिरीमधील जगबुडी नदीच्या काठावर हे गाव वसलेलं आहे. या चित्रपटानंतर राही बर्वेचा एकही चित्रपट आलेला नाही, पण तुंबाड सारखा चित्रपट बनवण्यामुळे प्रेक्षकांना राही बर्वेचे अनेक चित्रपट पाहण्याची इच्छा आहे. बरं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.